जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किन्हई या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे.
बरोबर.
साखरगड निवासिनी श्री अंबाबाई आणि यमाई देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं हे जुनं पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मी धनंजय भोसले, सरपंच किन्हई.
दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. किती तारखेला मैदानाचं आयोजन करण्यात आलं?
दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे किन्हई या ठिकाणी या जुन्या आमच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं ग्रामस्थ किन्हई, पेठ किन्हई, मदमापूरवाडी, गणेशवाडी, ब्राह्मणस्वस्ती यांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे.
कितवं वर्ष आहे दादा हे?
हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे मैदानाला.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून मैदानाची पाहणी करण्यात आली?
हो, करण्यात आलेली आहे. सर्व डिपार्टमेंटच्या परवानग्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
मागच्या वर्षी कशा पद्धतीनं बैलगाडी मालकाने प्रतिसाद दिला होता? अंदाजे किती गाड्यांची नोंद झाली होती?
पाठीमागच्या वर्षी साधारणतः साडेचारशे बैल मालकांनी बैलगाड्या या ठिकाणी भाग घेतलेला होता. याही वर्षी बैलगाडी मालकांना यात्रा कमिटी ग्रामस्थांच्या वतीनं आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं किन्हई या ठिकाणी जुन्या पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानासाठी आपली उपस्थिती द्यावी ही विनंती.
फाटी कुठली असणार आहे?
ही फाटी गेल्या वर्षीचीच आहे, जुनीच आहे. त्याच फाटीवरती आपण या ठिकाणी नव्याने काम करून या ठिकाणी मैदान घेत आहोत.
मैदानाची आत्ताची सद्यस्थिती काय? काम सुरू झाले का मैदानाचं?
हा, या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या पाठीमागे मैदानाचं काम सुरू आहे आणि थोड्याच दिवसात, दोन दिवसामध्ये या ठिकाणी मैदानाचं संपूर्ण काम पूर्ण होईल.
दादा, मैदान पूर्ण होण्याच्या अगोदरच बाईट का देण्यात आली आहे?
बऱ्याच गाडी मालकांचे फोन या ठिकाणी या यात्रा कमिटी संयोजकांना येत आहेत की आपली फाटी कोणती आहे, कशा प्रकारची आहे. तर मी त्यासाठी या ठिकाणी आपण लवकरात लवकर बैलगाडी मालकांना माहिती मिळावी की फाटी जुनीच आहे, यासाठी आपण या ठिकाणी बाईट देतो.
फाटी तीच आहे, पल्ला तोच आहे, सेम तीच मागच्या वर्षी जे होतं तेच.
हो हो, पाठीमागच्या वर्षीचे जे फाटी आहे, पल्ला आहे तोच आहे, यामध्ये कोणताही बदल नाही.
परवानगी आम्हाला कधी पाहायला मिळेल?
परवानगी तुम्हाला सोमवारी मिळेल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि संघटनेने घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, शंभर टक्के.
आता मैदानातलं बक्षिसाचं स्वरूप किती काय आहे ते सांगा.
अ, या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. त्याचप्रमाणे दोन क्रमांकाचं बक्षीस आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आहे. तिसऱ्या नंबरचं बक्षीस जे आहे ते पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आहे. चौथ्या नंबरचं जे बक्षीस आहे चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस. अ, त्याचप्रमाणे अ, पाचवं जे आहे ते तेहतीस हजार तीनशे तेहतीस, सहावा जो क्रमांक आहे तो बावीस हजार दोनशे बावीस आणि सातवा जो आहे अकरा हजार एकशे अकरा याप्रमाणे अ, बक्षिसं या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी क्वार्टर फायनलमध्ये प्रथम क्रमांक करणाऱ्याला अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांक करणाऱ्याला सत सात हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय क्रमांक करणाऱ्याला सहा हजार सहाशे सहासष्ट, चतुर्थ क्रमांक करणाऱ्याला पाच हजार पाचशे पंचावन्न, सहा सहा क्रमांक करणाऱ्याला चार हजार चारशे चव्वेचाळीस, सात क्रमांक करणाऱ्याला तीन हजार तीनशे तेहतीस आणि दोन हजार दोनशे बावीस याप्रमाणे बक्षीस या ठिकाणी.
प्रवेश फी किती?
प्रवेश फी अकराशे रुपये या ठिकाणी आहे.
आता कसा प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती नोंद झाली दादा
अ, या ठिकाणी आम्ही पंचवीस ते तीस गाडींची नोंद आतापर्यंत झाली.
गाड्यांची नोंद? बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ किनी, पेटकिनी, मदमापूरवाडी, गणेशवाडी, रामोशवस्ती यांच्या वतीनं करतो की हे गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापूर्वीपासून भरणारं महाराष्ट्र केसरी मैदान आहे. या मैदानाला आपण आपल्या उपस्थिती दाखवावी, आपण सहभाग नोंदवावा ही विनंती.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मयूर भोसले.
मयूर दादा, कशा पद्धतीने आता मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी पूर्णपणे झालेली आहे, फक्त फाट्याचं काम तेवढं राहिलेलं आहे, बाकी पूर्ण तयारी झालेली आहे.
बर बरं, फाटी बनवण्यासाठी काय एवढा वेळ लागला कशामुळे?
अ, रान तयार झालेलं आहे, फाटीचं सुद्धा तुम्हाला उद्या सकाळपर्यंत सगळं काम तयार झालेलं व्हिडिओ बघायला भेटेल.
जे जे ठिकाण होतं त्याच ठिकाणावरती होणार आहे का मैदान सेम?
मागच्या वर्षी जे ठिकाणी मैदान झालेलं त्याच ठिकाणी मैदान होणार आहे.
बर, साधारणतः किती फाट्या होतील तयार?
अ, दहा फाटी तयार होतील.
दहा तास.
हो, दहा तास असतील.
दहा तास तयार होणार आहेत. आणि आत आतमधलं अंतर किती राहील
आत आतमध्ये चौदा फुटाचं अंतर आहे.
आणि साधारणतः पल्ला किती ठेवण्यात येणार आहे?
साडेआठशेचा पल्ला राहणार आहे.
परफेक्ट टेप
परफेक्ट. त्यामध्ये अर्ध्यापर्यंत ते पूर्ण कटनाचं रान तुम्हाला भेटेल आणि तिथनं पुढं जे चारशे फूट पुढचं रान आहे त्यामध्ये माती आहे.
बर बर. मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं मैदानाच्या संदर्भामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना राबवण्यात आल्या होत्या त्याच पद्धतीच्या उपाययोजना राबवल्या जातील का? योग्य ते बंदोबस्त केला जाईल का अडीअडचणीचा?
अ, कोणत्याही प्रकारची अडीअडचण राहणार नाही. दोन्ही साईडला बॅरिकेड असेल, साडेचारशे साडेचारशे फुटाचं बॅरिकेड असेल, कोणतीही अडचण कोणत्याही बैलगाडी मालकाला होणार नाही.
आता सध्या तुमचे बॅनर जाहीर झालेले आहेत. आता सध्या बैलगाडी मालकांचा फोन आल्यानंतर काय विचारणा केली जाते?
बैलगाडी मालकांचा फोन येत होतं की गाडीला म्हणजे पळण्यासाठी उतार आहे का, थांबायला जागा नाही, तर तसं कोणत्याही प्रकारची अडचण नाही. पळायला रान एक नंबर आहे. मागच्या वर्षी सुद्धा सर्व मोठे जे बैलगाडी मालक आहेत ते सर्व आलेले, ह्या वर्षी सुद्धा सर्व मोठे आहेत.
बर
थांबायला पुढं पाचशे साडेपाचशे फुटाचं अंतर आहे आणि पळताना सुद्धा कुठेही कोणत्याही प्रकारचा उतार नाही, रान एक नंबर पळायला आहे.
बर बर. आणि अं, मागच्या वर्षी एक नंबरची जोडी कोण होती या मैदानात?
मागच्या वर्षी अ, पैलवान आणि पुष्पानं एक नंबर केलेला.
याच मैदानात
त्याचबरोबर अ, कारुंड्याचा चिक्या आणि अर्जुननं दोन नंबर केलेला.
दोन नंबर केला होता ह्याच मैदानामध्ये. तर काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
सर्व बैलगाडी मालकांनी ब लवकरात लवकर नोंद करून सहभाग घ्या आणि आमच्या मैदानाची शोभा वाढवा.
चालते, धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
मी चेअरमन यात्रा कमिटी दीपक भोसले.
बरं, काय सांगाल आता मैदानाची कशी तयारी सुरू आहे?
मैदानाची आता नव्वद टक्के तयारी पूर्ण झालेली आहे.
हं.
फाटी टाकणं हा एवढाच राहिलेला विषय.
बर.
आणि आज संध्याकाळपर्यंत होईल.
कधीपर्यंत होईल फाटी? बर, आता आपण वळू दादा या मैदानाच्या नियम अटींकडे. ह्या मैदानातल्या नियम अटी कशा असणार आहेत?
नियमाटी ह्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे घालून दिल्या तेच असते.
त्याच असणार आहेत. आणि ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी मैदान सुरू होण्याच्या अगोदर लाईव्हच्या माध्यमातून सगळे नियम अटी पुकारले जातील.
हा, मैदान सुरू व्हायच्या आधी समालोचक सुनील मोरे, तात्या आणि आपले सर तिघंही ते रिपीट करतील दोन तीन वेळा नियमाटी आणि त्यानंतरच मैदान चालू होईल.
हा. बर. बर. बर, त्याचबरोबर दादा या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा म्हणजे आपले धानवडे बापूच आहेत दरवर्षीप्रमाणे.
खाली सुट्टीला पट्टी आहे?
हो आहे आहे.
नि खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हो आहे आहे. एक कॅमेरा आहे.
आणि निकाल रेषेसमोर
दोन आहे.
मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे का?
आहे आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था, त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी मैदान संपेपर्यंत उपस्थित असणार.
आहे. हां, हो असणार आहे.
तुम्ही ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करता?
मी महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा मालकांना अशी आवाहन करेन की यात्रा कमिटी दरवर्षी आमचा अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे, दरवर्षी आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतो, तरी याही वर्षी मिळावा ही विनंती.
चालते, धन्यवाद दादा. आता जाता आता पुन्हा एकदा सरपंचांकडे वळूयात. दादा, काय सांगाल आता महत्वाची सूचना?
महत्वाची सूचना म्हणजे बैलगाडी मालकांना की या ठिकाणी यात्रेचं मैदान आहे, आम्ही लिमिटेडच गाड्या या ठिकाणी नोंदणी करून घेणार आहोत, तरी आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी आपल्या बैलगाडी बैलगाडीची आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करेन.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.